आयटी वाल्यांना बोनस दो, आयटी वाल्यांना बोनस दो, आयटी वाल्यांना बोनस दो, हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो, आयटी वाल्यांना बोनस दो. मित्रांनो, diwali जशी जशी जवळ येते तशी तशी प्रत्येक काम करणाऱ्या व्यक्तीला आस असते की आपली कंपनी आपल्याला बोनस देईल. परंतु या अपेक्षेपासून लांब असतात ते म्हणजे गरिबीत काम करणारे आय टीमधले आमचे तरुण. मित्रांनो, यांना काहीच देत नाही तो कंपन्या. अक्षरशः सोनपापडीचा बॉक्स पण काय काहींना भेटत नाही. एवढी वाईट अवस्था आहे, कारण बोनस नावाचा कन्सेप्टच आय टीमध्ये नाही आहे म्हणतात. मित्रांनो, ज्या प्रकारे एखाद्या मजदूरला डबल पगार भेटतो, मित्रांनो, मजदूरापेक्षा जास्त ही गरीब पोरं काम करतात, तरी देखील ह्यांना बोनस भेटत नाही, याचं आश्चर्य आहे मित्रांनो. मित्रांनो, आठ तास फक्त मजदूर काम करतो, परंतु आठ तासापेक्षा जास्त काम करणारा मजदूर हा आय टीमधला आहे. बारा तास तर मिनिमम तो कंपनीमध्ये काम करतो, त्याच्यानंतर चार तास येऊन तो घरात काम करतो, असे सोळा तास तो काम करतो, तरी देखील त्याला बोनस का भेटत नाही? मित्रांनो, बोनस का बंदी आहे आपल्या भारतामध्ये? दिवाळीचा बोनस भेटणं अनिवार्य आहे मित्रांनो. कारण मित्रांनो, जर बघितलं तर मजदूर फक्त आठ तासांनी घरात जाऊन तो आराम करतो, एक दिवस एक्स्ट्रा काम करतो शनिवारी. लोकांना असं वाटतं की तो सहा दिवस काम करतो, परंतु ही पाच दिवस काम करणारी फक्त पाच दिवस काम करत नाही, शनिवार रविवार पण आठ आठ तास काम करतात. जर ह्यांच्यावरती जो टास्क दिलेला आहे तो कंप्लीट झाला नसेल तर, आणि हे टास्क आहे ते कधीच कंप्लीट होत नाहीत मित्रांनो. त्यामुळे हे डेली लाईफमध्ये डेली काम करतात. सुट्टीवरती कोणच नसतं मित्रांनो. रविवार आहे, शनिवार आहे, कुठेतरी सुट्टी भेटली असं तुमचा गैरसमज असेल मित्रांनो, तरी देखील ह्यांना काम करावं लागतं, कंटिन्यू काम करतात आणि यांना बोनस नाही मित्रांनो. बोनस नाही, नाही का? का बोनस नाही मित्रांनो? यांना बोनस मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, लोकांना असं वाटतं आय टीमधल्या पोरांना लय पगारी असतात, पगारीमुळं त्यांना बोनस बिनसची काही गरज नाही. परंतु खरं म्हणलं ना मित्रांनो, जे फ्रेशर्स असतात, जे स्टार्ट करतात करिअरला, त्यांना काहीच पगारी देत नाहीत आय टीमध्ये आजकाल. पंधरा पंधरा वीस वीस हजार एखाद्या मजदूरपेक्षा कमी सॅलरी ही आय टीमधल्या पोरांना आहे. अठरा अठरा हजारावरती पोरं काम करतात, त्याच्यातनं पी एफ कटतो, उरलेल्या ह्याच्यावरती उदरनिर्वाह करतात. आणि त्यामुळं मित्रांनो, ह्या पोरांना पी एफ भेटणं गरजेचं आहे, बोनस भेटणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण तुम्ही जर पाहिलं तर पंधरा वीस हजारामध्ये जर काम केलं तर मित्रांनो, वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये जर सुरुवातीच्या काळामध्ये कुठंतरी काहीतरी पैसे राहिलेले असतात, काहीतरी कर्ज राहिलेलं असतं, कोणाच्याकडनं घेतलेले असतात, खर्चासाठी घेतलेले असतात, याच्यामार्फत मदत होऊ शकते त्यांना ते पैसे फेडण्याचे. त्यामुळे मित्रांनो, ह्यांसारख्या आपल्याला देखील बोनस भेटणं, म्हणजेच आय टीवाल्यांना देखील बोनस भेटणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, कष्ट तर दोघं पण करतात, हे डोकं झिजून घेतात. मजदुरांचं असं वाटतं हात पाय सगळं झिजून घेतात, परंतु सर्वात जास्त कष्ट जे आहे ते खांद्याला खांदा लावून हे आय टीवाले पोरं पण करतात. आणि यांच्यासाठी समोर येणं कोणतरी गरजेचं आहे आणि यांना बोनस भेटणं गरजेचं आहे. जर यांना बोनस भेटत नसेल तर कुठंतरी मित्रांनो ह्यांच्यावरती अन्याय होत आहे का? कारण मित्रांनो, आजकाल तुम्ही बघत असाल इंस्टाग्राम रीलवरती वगैरे मोठमोठे सुटकेस देतात, मोठमोठ्या बॅगा देतात, काजू कतलीचे बॉक्स देतात, काजूचे पुडे देतात. परंतु हे बोनसमध्ये क कन्सिडर होत नाही मित्रांनो. बोनस म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये काही एक्स्ट्रा पैसे पडतील त्याला बोनस मानला जातो. बोनसच्या नावाखाली गिफ्ट्स दिले जातात. गिफ्टचा जो कन्सेप्ट असतो तो काय असतो? गिफ्ट म्हणजे एखादी वस्तू देणं. वस्तूमध्ये काय मित्रांनो, मिक्सर देतील, ग्राइंडर देतील, कुठेतरी तेलामध्ये तळायचं देतील, यांसारख्या गोष्टी यांना देतात. परंतु यांना बोनस भेटत नाही. मित्रांनो, अत्यंत चुकीची गोष्ट आहे की सर्वांना बोनस भेटतो. सरकारी कर्मचाऱ्यांना पण पगारी तेवढ्याच आहेत, त्यांना देखील बोनस भेटतो. आणि मित्रांनो, आय टीवाल्यांनी कोणाचे घोडे मारले त्यांना बोनस नाही भेटायला पाहिजे. हा कुठला अन्याय आहे मित्रांनो, मला हेच कळत नाही काय. सरकारी कर्मचाऱ्याला बोनस भेटतो, प्रायव्हेटमध्ये जे मजदूर आहेत त्यांना बोनस भेटतो आणि ह्यांना बोनस का भेटत नाही? मला म्हणजे अत्यंत वाईट वाटतं की पोरं एवढी कामं करून त्यांना जे डिझर्विंग पाहिजे त्या गोष्टी भेटत नाही. कुठेतरी चुकीची गोष्ट आहे मित्रांनो, यांना बोनस भेटणं गरजेचं आहे. सरकारी नोकरांना भेटतात, नॉर्मल जे मजदूर आहेत त्यांना भेटतात. मग आय टीमधले हे पण मजदूरच आहेत मित्रांनो. तुम्ही ह्यांच्यावरती प्रोफेशनल एम्प्लॉई म्हणून जो टॅग लावलेला आहे तो काढून टाका. जर तो काढला तर तुम्हा लगेच त्यांना आहे ना ज्या गोष्टी भेटायला पाहिजे त्या भेटतील. परंतु तुम्ही हा टॅग काढत नाहीये. का काढत नाहीये? कारण तुम्हाला ह्या सगळ्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या यांना प्रोव्हाइड करावं लागतील. त्यामुळं या एम्प्लॉईजला तुम्ही डावलताय, कुठेतरी डावलताय अशी कन्सिडरेशन होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या दिवाळीला जरी दिवाळी जवळ आलेली असेल तरी पण काही काही कंपन्या ज्या असतील, जर फायनान्शियली स्ट्रॉंग असतील तर बोनसची मदत करून त्या ज्या फॅमिलीला बोनस द्यावे. जे गरीब मुलं आहेत त्यांना तर द्यावे, जे फ्रेशर्स आहेत त्यांना तर द्यावे, आय टीमधले जे पण पोरं आहेत. कारण पैशाची गरज जी असते ना ती सर्व असल्या वस्तूंपेक्षा जास्त असते. खूप साऱ्या कंपन्या सुटकेस देतात, ते ब्रिस्केट देतात, ते परत मोबाईल देतात, ते गाड्या काय काय जणांनी दिलेल्या आहेत, परंतु कोणी असं पैसे देत नाही. कारण म्हणजे मित्रांनो, ह्यांना पब्लिसिटी पाहिजे असते. पब्लिसिटी स्टंट्ससाठी ह्या गोष्टी करतात. लोकांना दाखवायचं असतं की आमच्या कंपनीने काय काय केलं. परंतु मित्रांनो, जर बघितलं तर या प्रकारे गोष्टी हे करतात. म्हणजेच काय, फक्त लोकांना दाखवायला तमाशा दाखवायचा की आम्ही हे करतोय ते करतोय, पण बोनसच्या नावाखाली एक रुपया पण त्यांच्या अकाउंटला टाकायचा आहे. मित्रांनो, सगळे एम्प्लॉईला समान मानूयात आणि सगळ्यांना बोनस देऊयात. आय टीमधले असतील, कॉर्पोरेट वर्ल्डमधले असतील, प्रोफेशनल एम्प्लॉई असतील, ते पण कष्ट करतात, कामं करतात, पंधरा पंधरा सोळा सोळा तास कामं करतात, त्यांना देखील बोनसची गरज असते आणि त्यांचे पण काही फायनान्शियल अडचणी असतात, त्या पण रिझॉल्व्ह होऊ शकतात. त्यामुळं त्यामुळे हे पैसे गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय maharashtra. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.